गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी Dhanrajparge तुमच्या सर्वांच्या आवडीच्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पा तिसरी चौथी एम टी एस बी टी एस मंथन तसेच इयत्ता पाचवी नवोदय पाचवी स्कॉलरशिपची पूर्वतयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीची ही तासिका आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S तसेच पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय संख्या शालेय स्पर्धा परीक्षांच्या मोफत मार्गदर्शनाची तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचा व्हॉट्सअप क्रमांक हे सॉरी वर्ग आणि तुमचं नाव एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिका ही आपली संख्यांचा लहान मोठेपणा या घटकावरील ही तासिका आहे. ती तासिका आपण अभ्यासूया. तर पहा, आपण एक ते संख्या तयार करणे, मोठ्यात मोठी लहानात लहान, दिलेल्या अंकापासून संख्या तयार करणे, लहान संख्या मोठी संख्या आपण ओळखणे, संख्यांची विस्तारित मांडणी, संख्यांची स्थानिक किंमत हा हे आतापर्यंत अभ्यासलेलं आहे, बरोबर आहे. आज आपण काल मागच्या ह्याच्यामध्ये लहानात लहान व मोठ्यात मोठी संख्या तयार करणे, आजच्या तासिकेमध्ये आपण संख्यांचा लहान मोठेपणा हा घटक अभ्यासणार आहोत. तर एखादी संख्या आपल्याला दिलेली असेल तर त्या संख्येतून लहान संख्या ओळखणे, त्याची मोठी संख्या ओळखणे हे आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, ओळखायचं आहे. तर आपण अगोदर एक अंकी संख्या पाहू. पहा, हे चार आणि सात यापैकी लहान संख्या कोणती, यापैकी लहान संख्या कोणती हे आपल्याला ओळखायचे. यापैकी लहान संख्या कोणती? किती किती सोपा आहे, एक अंकी संख्या आहे. आपल्याला त्याच्यातलं काय करायचे, लहान संख्या ओळखायचं आहे, बरोबर आहे. परीक्षेमध्ये असा प्रश्न येत नाही, पण आपण सोप्याकडून अवघडाकडे जातो. तर मी या ठिकाणी लहान संख्या कोणती आहे हो? तर उत्तर काय असेल आपलं, तर उत्तर तुम्ही काय द्याल, उत्तर द्याल चार, बरोबर आहे. उत्तर काय असेल, चार असेल. मोठी संख्या कोणती असेल, ही चार काय आहे, लहान संख्या आहे, आणि सात काय आहे, मोठी संख्या आहे, बरोबर आहे. मग आपण अशाच पद्धतीनं जर आपल्याला लहान संख्या मोठी संख्या. आता आपण काय करू, खालील संख्यांच्या मागची संख्या लिहा. पहा आपल्याला काय दिलेलं आहे, या ठिकाणी एक रिकामी चौकट आहे आणि त्याच्या पुढची संख्या आहे दोनशे प तेवीस आहे समजा. काय आहे तेवीस. तर आपल्याला या तेवीसच्या मागची संख्या लिहायची. काय करायची आपल्याला, तेवीसच्या मागची संख्या लिहायची. खालील संख्यांच्या मागची संख्या हे तेवीस आहे, या तेवीसच्या मागची संख्या काय असेल? चला भालके, गडाख, श्रेया, पलकुंटवार, परीट, डिगेकर, आयुष. चला तेवीसच्या आयुष, चोवीस कोण दिलं तर उत्तर? गौतम. चोवीस कसं येईल बाळा? त्याच्या मागची संख्या लिहायची आपल्याला. मागची संख्या काय असेल तर बावीस असेल. मागची संख्या काय असेल? बावीस असेल. पहा दुसरा प्रश्न घेऊ आपण. आपल्याला या ठिकाणी हे दोन संख्या दिलेल्या आहेत, त्याच्यातली आपल्याला मागची संख्या लिहायची. दुसरी संख्या आहे आपली नव्वद. तर या नव्वद या संख्येच्या मागची संख्या आपल्याला या ठिकाणी काय करायची, लिहायची आहे. चला लाईट गेलेली होती. चला उत्तर येणं अपेक्षित आहे. आलेले आहेत उत्तर. परीट, अश्विनी, भालके, चिमनकर, संगेवार, काळे, गडाख, नॉलेज, सानप, काटकर. छान. चला एकोणनव्वद, नव्वदच्या मागची संख्या काय असेल तर नव्वदच्या मागची संख्या एकोणनव्वद असेल, बरोबर आहे. पुढचा प्रश्न घेऊ आपण. आपल्याला या ठिकाणी एकोणऐंशी ही संख्या दिलेली आहे. एकोणऐंशीच्या मागची संख्या लिहायची. आपल्याला काय करायचे, एकोणऐंशीच्या मागची संख्या लिहायची आहे. आलं का लक्षात? एकोणऐंशीच्या मागची संख्या लिहायची आहे. छान. Chimankar, very good. Katkar, Shreya, Shreya एकोणऐंशीच्या मागची सत्याहत्तर कसं येईल? भारती, श्वेता, वाडकर, धनश्री चुकलं, बच्चा, शिंदे, परीट, सानप, भाग्यश्री. पहा एकोणऐंशीच्या मागची संख्या कोणती असेल तर एकोणऐंशीच्या मागची संख्या ही अठ्ठ्याहत्तर असेल. एकोणऐंशीच्या मागची संख्या काय असेल? अठ्ठ्याहत्तर असेल. आलं का लक्षात? सही. चला चौथा प्रश्न घेऊ आपण.
दोनशे एक, दोनशे एकच्या मागची संख्या लिहायची आपल्याला. दोनशे एकच्या मागची संख्या लिहायची आहे. छान, चला व्हेरी गुड. चिमनकर, श्रेया, सई, नितीन, गीते, अश्विनी, सूर्यवंशी, भारती. छान, व्हेरी गुड. दोनशे एकच्या मागची संख्या काय येईल? दोनशे असेल. कोणती येईल? दोनशे हे उत्तर येईल आपलं. चला आपण सोप्याकडे, परीक्षेमध्ये अशा प्रकारची येत नाही. परीक्षेमध्ये आपल्याला चढता उतरता क्रम, पण आपण मा लहान मोठी त्याच्या मागची पुढची ह्याचा एकदा अभ्यास आपण केल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं. चारशेच्या मागची संख्या लिहायची आपल्याला. काय करायची? चारशेच्या मागची संख्या लिहायची आहे. चला कोण उत्तर देते? सई, व्हेरी गुड. अरे चिमनकर कसं दिलास? चार हजारच्या मागची नाही. गीते, कदम, अश्विनी, श्रेया नरखेडकर, सूर्यवंशी, भा भालके, काटकर, मगर, वरद, वैभवी, श्वेता, भाग्यश्री. छान. चला चारशेच्या मागची संख्या काय आहे? तीनशे नव्याण्णव. काय आहे? तर तीनशे नव्याण्णव येईल. चारशेच्या मागची संख्या काय असेल? तीनशे नव्याण्णव. चला पुढचा सहावा प्रश्न घेऊ आपण. एकशे सात आहे. एकशे सातच्या मागची संख्या आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. काय करायची आपल्याला? एकशे सातच्या मागची संख्या लिहायची आहे. चला चिमनकर, श्रेया नरखेडकर, गडाख, मुळे, मुळे मागच्या प्रश्नाचं उत्तर दिले, काळे, कदम. चला बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान. काय असेल? एकशे सहा. प्रश्न सातवा घेऊ याच्यावरचाच. एक हजारच्या मागची संख्या लिहायची आपल्याला. एक हजारच्या मागची संख्या. चला चिमनकर, सई, श्रेया, सूर्यवंशी, नितीन, परीट, अवनी. कोण नाही आला आला तुला आवाज देतो तुम्ही.
चला, नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, छान, व्हेरी गुड. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न घेऊ. दोनशे अठराच्या मागची संख्या लिहायची आपल्याला. काय करायचे? दोनशे अठराच्या मागची संख्या लिहायची आहे. दोनशे अठराच्या मागची संख्या लिहायची. छान, परीट, व्हेरी गुड. आयुष मगर, मुदगुल, चिमनकर, मुळे, भाल, जगदीश जाधव, गित्ते. तर पहा, दोनशे अठराच्या मागची संख्या काय असेल? तर दोनशे अठराच्या मागची संख्या असेल दोनशे सतरा. काय असेल? दोनशे सतरा. दोनशे अठराच्या मागची संख्या काय असेल? दोनशे सतरा. त्यानंतर चारशे सोळाच्या मागची संख्या काय असेल? चारशे सोळाच्या मागची संख्या काय असेल? चारशे सोळा. सूर्यवंशी, सई, भालके, शिंदे, चिमनकर, आवनी. छान. चला, बऱ्याच जण. चारशे पंधरा, चारशे पंधरा आलं. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, लगतची पुढची संख्या लिहा. लगतची आपल्याला काय करायचे? मागची संख्या दिलेली आहे. आता आपल्याला काय करायचे? तर पुढची संख्या लिहायची. लगतची पुढची संख्या लिहायची आहे. लगतची पुढची संख्या लिहा. एकशे पाच. हे एकशे पाचच्या लगतची पुढची संख्या लिहायची आपल्याला. एकशे पाचच्या लगतची पुढची संख्या लिहायची आहे. चला, व्हेरी गुड. सूर्यवंशी, श्रेया, अवनी, सई. हॅलो, हो हो, दिशांत.
तर लगतची पुढची संख्या लिहायची. एकशे पाचच्या पुढची संख्या काय असेल? एकशे सहा. एकशे पाचच्या पुढची संख्या काय असेल? एकशे सहा. चला चला, श्रेया नाव घेतोय ना तुझं, नाही कोण म्हणलं. चला, एकशे पाचच्या पुढची संख्या काय आहे? एकशे सहा. त्यानंतर आपल्याला सहाशेच्या पुढची संख्या लिहायची. सहाशेच्या पुढची संख्या सोपा आहे, तुम्हाला जे येतंय ते मी घेतोय, जे येतंय तिथून पुढे जायचे आपल्याला. सूर्यवंशी, चिमनकर, सई, श्रेया नरखेडकर, साईराज जगताप, मुदगल, देसाई, अवनी, गुलाब, वैभवी, आयुष, श्वेता कोळेकर, भगत, हिरवे, चला जगदीश. आलं का लक्षात? सहाशे. आता सहाशे झाल्यावर काय होतं? लगतची म्हणजे एक ना पुढची, एक ना पुढची म्हणजे सहाशे एक, एक ना पुढची म्हणजे सहाशे एक. सोनवणे, जाधव, दिघेकर, लिंगे, देवकर, संगेवार. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, पुढचा प्रश्न काय आहे? आठशे सत्याऐंशीच्या पुढची संख्या लिहायची आपल्याला. सोपा आहे, मागची एखाद्या वेळेस अवघड आहे, पुढची संख्या लिहायला आपल्याला सोपा आहे. वेदू, आठशे सत्याऐंशीच्या पुढची संख्या. सई, श्रेया नरखेडकर, परीट, चिमनकर, वैभवी, साईराज, गॅलेक्सी नॉलेज नाव टाकत चला. मुदगल, दिघेकर, भगत, शॉर्ट्स नाव टाकत चला. गुलाब, जाधव, गित्ते, कदम. पहा, आठशे सत्याऐंशीच्या पुढची संख्या काय येते? तर आठशे सत्याऐंशी झाल्यावर काय येतं? आठशे अठ्ठ्याऐंशी येते. आठशे अठ्ठ्याऐंशी येते, बरोबर आहे? सोपं आहे ना? तर मग पुढची संख्या, दुसरा प्रश्न घेऊ आपण. तीनशे एकोणनव्वदच्या पुढची संख्या लिहायची आपल्याला. तीनशे एकोणनव्वदच्या पुढची संख्या आपल्याला काय करायची? लिहायची आहे. तीनशे एकोणनव्वदच्या पुढची संख्या काय येते हे आपल्याला लिहायचं आहे. चला, श्रेया नरखेडकर तीनशे नव्वद, चिमनकर, देशमुख, आवनी चारशे कसं येते बाळा? कोळपे. चला, नावाचा अट्टास करू नका, मी नाव सर्वांचं घेण्याचा प्रयत्न करतोय. नाव घेण्यामध्ये तुमचं प्रश्नाचं उत्तर द्यायचं राहून चालले ते. तुम्ही नाव घ्या ना, माझं नाव घेत नाही विचारता. चल, नाव सर्वांचं घेण्याचा मी प्रयत्न करतोय. तर तीनशे एकोणनव्वदच्या पुढची संख्या काय असेल?
तीनशे एकोणनव्वदच्या पुढची संख्या काय असेल? तीनशे एकोणनव्वदच्या पुढची संख्या काय असेल? तीनशे नव्वद. तीनशे नव्वद. त्यानंतर दोन हजार तीनच्या पुढची संख्या काय असेल? दोन हजार तीनच्या पुढची संख्या काय असेल? चला, चिमनकर, नरखेडकर, सई, जोपले, कोपले, परीट, मुदगल, शिंदे, दिगेकर, सई, बच्चाव, गुलाब, सोनवणे, साईराज, संगेवार, वाडकर, वेदू, वैभवी, आरोही, शौर्या, गित्ते. पहा, दोन हजार तीनच्या पुढची संख्या काय असेल तर दोन हजार चार. आता आपल्याला वेगळा प्रश्न घ्यायचे. काय प्रश्न पुढचा? लगतची मागची व पुढची संख्या लिहा. हॅलो, हां, हो हो हो, नंबर फीड आहे, बोला की. लाईव्ह तासिका चालू आहे, थोडं अर्ध्या तासानं फोन करतो. हो हो हो. लगतची मागची व पुढची संख्या लिहा. लगतची मागची व पुढची संख्या लिहा. आपल्याला काय करायचे? प्रश्न पहिला काय दिलेला आहे? ही मागची संख्या लिहायची, इथं पुढची संख्या लिहायची. कुणाच्या? या दोनशे सतराच्या. दोनशे सतराच्या मागची आणि पुढची संख्या लिहायची. काय करायचे आपल्याला? दोनशे सतराच्या मागची आणि पुढची संख्या, दोन्ही संख्या लिहायची. याही चौकोनामध्ये संख्या लिहायची, या चौकोनात. मग काय येईल ते पाहायचं. दोनशे सतराच्या मागची आणि पुढची संख्या. चला, चिमनकर, व्हेरी गुड. अश्विनी, वरद, वरद पुढं गेलास तू, दोन्ही पुढच्या लिहिलास तू. सई, छान. हिरवे, कोळेकर, दिगेकर, सूर्यवंशी, मुदगुल. चला पहा इकडं, अर्णव, श्रेया, नरखेडकर. तर या दोनशे सतराच्या मागची संख्या काय असेल? एक न कमी करा. एक न कमी केलं की दोनशे सोळा, बरोबर आहे. आणि मग पुढची लिहायची. मग दोनशे सोळा लिहिल्यावर दोनशे सतरा आलं म्हणजे होतच. मग दोनशे सोळा, दोनशे सतरा, मग दोनशे सतरा झाल्यावर काय येतं? ऑटोमॅटिक आपल्या तोंडात येतं दोनशे अठरा. जर अगोदर मागची लिहिलं तर पुढची लिहायला आणखी सोपं जातं, बरोबर आहे. भिसे, देवकर, कोळपे, संगेवार, शिंदे, जगताप, चैतलकर, नंदकुमार. नाव टाकत चला, नाव टाका म्हणजे वाचायला मला सोपं जाते. थोडं फास्टमध्ये असलं तरी वाचता येते हो.
पुढचा प्रश्न घेऊ आपण. या ठिकाणी शंभर दिलेला आहे, या शंभरच्या पुढची संख्या लिहायची आणि शंभरच्या मागची संख्या लिहायची. शंभरच्या पुढची संख्या लिहायची आणि शंभरच्या मागची संख्या लिहायची. चला, उत्तर येणं अपेक्षित आहे. चला, जोपले व्हेरी गुड, सई छान, चिमनकर छान, आरुज, अनुज, अर्णव, आरोही, जोशी, कोळेकर, मुदगल, काटकर, जगताप, नंदकुमार, ओ ओमर, सोनवणे, वरद, वैभवी, जोशी, गौतम, संगेवार, भिसे, श्वेता. छान. पहा, शंभरच्या अगोदर काय येते हो? तर शंभरच्या अगोदर मागची काय येते? लगतची मागची नव्याण्णव. आणि शंभरच्या पुढे काय येते? एक ना पुढे गेल्यावर म्हणजे हे नव्याण्णव, शंभर, एकशे एक, बरोबर आहे. नव्याण्णव, शंभर आणि एकशे एक. आलं का लक्षात? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढचा प्रश्न आहे आपल्याला चारशे नव्याण्णवच्या मागची आणि पुढची संख्या लिहायची. चारशे नव्याण्णवच्या मागची आणि पुढची संख्या लिहायची आहे. चला, सई, जोपले, आंभोरे मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. श्रेया नरखेडकर, चिमनकर, जगताप, जोपले, अश्विनी, अनुज, वरद, वैभवी, हिरवे, अर्णव, मुदगल. आता काही जणांचे आडनाव खूप मोठे आहेत, वाचायला फास्टमध्ये ते पुढे जाते मला वाचायला. ओमकार, चला, देवशेटवार, वा छान. हो का, ह्याचं नाव घ्यावं बघा, नाव घ्यायसारखी कामगिरी आहे त्याची. पहा, चारशे नव्याण्णवच्या मागची संख्या काय आहे? चारशे अठ्ठ्याण्णव. आणि चारशे आठ, हे चारशे अठ्ठ्याण्णव, मग चारशे अठ्ठ्याण्णव, चारशे नव्याण्णव आणि इथं काय येईल हो? पाचशे. चारशे अठ्ठ्याण्णव, चारशे नव्याण्णव आणि पाचशे. आलं का लक्षात? चला, पाच प्रश्न घेऊ याच्यावरचे आणि त्याच्यानंतर प्रश्न प्रकार आपण बदलू, थोडासा वेगळा घेऊ प्रश्न. सहाशे सत्याऐंशी, सहाशे सत्याऐंशीच्या मागची संख्या आणि पुढची संख्या लिहायची आपल्याला. प्रणव, अर्णव, जाधव, देसाई, कदम, ब्राह्मणे, महाजन, सोनवणे, श्वेता, आंबोरे, पहा, सहाशे सत्याऐंशीच्या मागची संख्या आहे सहाशे शहाऐंशी. सई गडाप, जोपले, श्रेया नरखेडकर, आरोही मुदगल, चिमनकर, वाडकर, बंडगर. पहा, सहाशे सत्याऐंशीच्या मागची संख्या आहे सहाशे शहाऐंशी. मग आता सहाशे शहाऐंशी, सहाशे सत्याऐंशी ऑलरेडी होती, सहाशे शहाऐंशी, सहाशे सत्याऐंशी, मग काय ते लगेच सहाशे अठ्ठ्याऐंशी. शहाऐंशी, सहाशे जशाच तसं ठेवायचं, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, बरोबर आहे. माझे उत्तर काय आलं? सहाशे शहाऐंशी आणि सहाशे अठ्ठ्याऐंशी आलं. ओमकार संगेवार शेंडे. पाचवा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पाचवा प्रश्न तर आपल्याला या ठिकाणी नऊशे सत्याहत्तर ही संख्या दिली आहे. काय दिली आहे? नऊशे सत्याहत्तर. नऊशे सत्याहत्तरच्या मागची आणि पुढची संख्या लिहायची. जगदीश, प्रश्नाकडे लक्ष दे. प्रश्न का आहे त्याच्याकडे लक्ष द्या. सई, आरोही, जगताप, अर्णव जोशी, मुदगल, सूर्यवंशी. पहा, नऊशे सत्याहत्तरच्या मागची संख्या नऊशे शहात्तर आणि पुढची संख्या नऊशे अठ्ठ्याहत्तर. नऊशे शहात्तर, नऊशे सत्याहत्तर आणि नऊशे अठ्ठ्याहत्तर. उत्तर काय आलं? नऊशे शहात्तर कॉमा नऊशे अठ्ठ्याहत्तर. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? दिलेल्या संख्येच्या पुढील तीन संख्या लिहा. पहा, दिलेल्या संख्येच्या पुढील तीन संख्या लिहायच्या आपल्याला. संख्या दिल्या दोनशे नव्याण्णव, तर पुढील हे पहिली, हे दुसरी आणि तिसरी, तीन संख्या लिहायची आपल्याला. दिलेल्या संख्येच्या पुढच्या तीन संख्या लिहायची. पहिला प्रश्न आहे दोनशे नव्याण्णव. पुढील लगतच्या, बरं का, लगतच्या, पुढील म्हणल्याच्या नंतर त्याचा अर्थ असा होतो कोणत्याही, लगतच्या म्हणजे क्रमवार.
चला, सई, श्रेया, सूर्यवंशी, मुदगल, चिमनकर, गॅलेक्सी नॉलेज नाव टाकत चला. अश्विनी कोळेकर, वैभवी, श्वेता, ओमकार. पहा, दोनशे नव्याण्णव झाल्यावर काय येते हो? तीनशे येते. तीनशेच्या पुढं तीनशे एक आणि मग काय येते? तीनशे दोन. किती सोपं आहे, आहे का नाही? काय अवघड आहे का? काहीच नाही. पुढचा प्रश्न घेऊ आपण. नऊशे अठ्ठ्याण्णवच्या पुढच्या तीन संख्या लिहा लगतच्या, बरं का. नऊशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या पुढील लगतच्या तीन संख्या लिहा. नऊशे अठ्ठ्याण्णवच्या पुढील तीन संख्या. सई, बंडगर, मुदगल. पहा, नऊशे अठ्ठ्याण्णव झाल्यावर काय येते? नऊशे नव्याण्णव. त्याच्यानंतर काय येते? हजार. आणि त्याच्यानंतर काय येते? एक हजार एक. एक हजार एक आलं. त्यानंतर पुढील तुम्हाला मी दोन प्रश्न देतो. एकशे अठरा, एकशे अठराच्या पुढील तीन संख्या लिहायचेत आपल्याला. त्याच्यानंतर चौथा प्रश्न घ्या. एक हजार सातच्या पुढील तीन संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. एक हजार सातच्या पुढील तीन संख्या आपल्याला लिहायच्या आहेत. पाचवा प्रश्न, दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णवच्या पुढील तीन संख्या. विद्यार्थी मित्रांनो, साडेआठ वाजता लाईव्ह प्रीमियर केलेली तासिका आहे इंग्रजीची, सातच मिनिटाची आहे. नाऊन म्हणजे काय? आपल्याला इंग्रजी व्याकरण नाऊन, उद्याच्याला प्रोनाऊन शिकायचे. तर हे दोनशे अठ्ठ्याण्णवच्या पुढची संख्या काय येते? दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार नऊशे नव्याण्णव येते. आणि मग दोन हजार नऊशे नव्याण्णव झाल्यावर काय येते? एक मिसळ्या तीन हजार आणि मग काय येतं? तीन हजार एक. वरचे दोन प्रश्न तुम्ही सोडवा. साडेआठ वाजता सात मिनिटाची तासिका आहे, महत्वाची आहे, इंग्रजी व्याकरण आहे, नाऊन आहे ते. नाऊन म्हणजे नाम. पहा, या ठिकाणी थांबू. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. लाईव्ह तासिका आहे, फक्त सात मिनिट घेणार आहे, त्या तासिकेला उपस्थित राहा.